2, 1, start. Very good morning all of you. मित्रांनो, सध्या आम्ही लोणावळ्यात आहोत आणि माझ्या मागे तुम्हाला दिसत आहे मिस्टी ब्ल्यू रिसॉर्ट. या हॉटेलमध्ये आम्ही सध्या आहोत आणि Yuvraj Gaikwad ट्रेनिंग इन्स्टिट्यूटतर्फे आयोजित 3 दिवसीय निवासी वक्ता कार्यशाळा या ठिकाणी होत आहेत, चालू आहे. मित्रांनो, Yuvraj Gaikwad ट्रेनिंग इन्स्टिट्यूटमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कार्यशाळा घेतले जातात आणि या 3 दिवसीय निवासी वक्ता कार्यशाळामध्ये भाषण आणि भाषणाबद्दल सर्व काही हे आपल्याला शिकवले जातात. म्हणजेच भाषणाची सुरुवात कशी करायची, भाषणाच्या मध्यात काय असलं पाहिजे, भाषणाच्या प्रभावी शेवट कसा असला पाहिजे, वेगवेगळ्या प्रकारचे भाषण कसे दिले पाहिजे, वाढदिवसाचं भाषण कसं दिलं पाहिजे, श्रद्धांजलीचं भाषण कसं दिलं पाहिजे, एक राजकीय भाषण कसं दिलं पाहिजे, वेगवेगळ्या जयंतीचं भाषण कसं दिलं पाहिजे, तुमचा आवाज कसा असला पाहिजे, तुमची बॉडी लँग्वेज कशी असली पाहिजे, तुम्ही कोणकोणत्या महत्त्वाच्या शब्दावर भर दिला पाहिजे, तुमचे हातवारे कसे असले पाहिजे, तुम्ही स्टेजचा वापर कसा केला पाहिजे, या आणि बऱ्याच काही गोष्टी आहे भाषणाबद्दल सर्व काही हे Yuvraj Gaikwad सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वजण शिकत आहोत. आता मी या ठिकाणी तुम्हाला आमच्या रिसॉर्टचा टूर देतो आणि आतमध्ये कार्यशाळा सुरू आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. चला सुरू करूया. ओके, तर मित्रांनो, या ठिकाणी आमच्या रिसेप्शन आहे, मी तुम्हाला दाखवू इच्छितो. चला सुरू करूया. या ठिकाणी रिसॉर्ट रिसेप्शन आहे आणि याच्या आतमध्ये आपला ब्रेकफास्ट, लंच असो, टी ब्रेक असो किंवा रात्रीचा डिनर असो, त्याच्यासाठी या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी माझ्या लेफ्ट साईडला स्विमिंग पूल सुद्धा आहे आणि तेही आम्ही दाखवणार. दाखवा हा इकडे. आणि मित्रांनो, या ठिकाणी ट्रेनिंग हॉल आहे आणि आज ट्रेनिंग सुद्धा सुरू आहे, मी तुम्हाला तेही दाखवतो.
प्रश्न कसे विचारायचे ते मी तुम्हाला सांगतो. बघा, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि येथे उपस्थित असलेले बंधू आणि भगिनी,
ओके, चला इथे येऊया.
आणि जर या तिन्ही प्रश्नांची उत्तरं हो असतील तर मग.
आणि मित्रांनो, या ठिकाणी स्विमिंग पूल सुद्धा आहे, तुम्ही बघू शकता. आणि मित्रांनो, या ठिकाणी वरती सर्वांची राहण्याची व्यवस्था सुद्धा केलेली आहे. तर जसं तुम्ही बघू शकता मित्रांनो, Yuvraj Gaikwad ट्रेनिंग इन्स्टिट्यूटतर्फे आयोजित 3 दिवसीय निवासी वक्ता कार्यशाळा या ठिकाणी सुरू आहेत. आणि जसं मी स्टार्टिंगमध्ये तुम्हाला सर्वांना सांगितलं की भाषण, संभाषण कला याच्याबद्दल अनेक गोष्टी या ठिकाणी शिकवल्या जातात. तर मित्रांनो, तुम्हीसुद्धा या, तुमच्या मित्रांनासुद्धा या, तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबतसुद्धा येऊ शकता आणि या कार्यशाळेचा लाभ घेऊ शकता. धन्यवाद.